नमस्कार बालमित्रांनो, आज आपण शब्दकोडे बघणार आहोत. काय बघणार आहोत? शब्दकोडे. जरा सर्वांनी माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि असे शब्दकोडे आपल्याला म्हणजे प्रज्ञाशोध, manthan, स्कॉलरशिप, नवोदय अशा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये येत असतात. मग त्यावेळी तुम्ही काय करता? घाई करता खूप. घाई करायची आहे का? नाही. सगळे पर्याय टाकून अर्थपूर्ण शब्द तयार होतो का हे आपल्याला नीट बारीकपणे पाहावं लागतं. आणि शब्दकोड्यामुळे आपल्या बुद्धीला चालना मिळते. कार्तिक लक्ष दे बाळा. तर बघा, शब्दकोडे असं आहे. बघा, तुम्हाला मी पर्याय दाखवते. तीन अक्षरी शब्द इथं काय केलेला आहे? तयार करायचा आहे. वर दिलेला आहे म, म आणि इथं सुद्धा म. शब्द कोडे सोडवा. थोडं डोकं चालवायचंय. काय करायचंय? डोके चालवा आणि शब्द कोडे सोडवा. र र र. आता पुढे बघा, याला पर्याय दिलेले आहेत न्या, यू आणि स. दुसरा पर्याय आहे सु, सु आणि घ, ग, घ आणि ग. चौथा पर्याय आहे सु, य आणि न. बघा, कधीही शब्दकोडे सोडवत असताना सर्वांचं लक्ष आहे माझ्याकडे आहे? हा, शब्दकोडे सोडवत असताना फक्त एकाच पर्यायाचा कधीच विचार करायचा नाही. कधी कधी काय असते, हे असते आणि याच्या खाली फक्त अ आणि ब, फक्त ब आणि क, फक्त ड आणि म असं असते ना. तर तेव्हा या पर्यायाचा विचार न करता खालच्या पर्यायाचा विचार लागतो. टीचर करू नका, फक्त आपण बघूया, सोडवूया सगळे मिळून. तर काय करायचं आहे, हे न्या पहिल्या इथं घालून बघा काय तयार होईल. मन्यार, मन्यार, मयूर, मचर.
मयूर.
आता मचर योग्य आहे का?
मगर.
अर्थपूर्ण आहे का? नाही. मग हा पर्याय होईल का?
नाही.
नाही होणार. याचा विचार करायचा नाही. दुसरा पर्याय बघू. म र, मसूर, बरोबर आहे मसूर. हा जू इथं घालून बघा. म जू र, काय बोलायले म्हणून म्हटलं लक्ष दे.
बरोबर आहे.
म जू र, मजूर पण बरोबर आहे. आता हा घ इथं घालून बघा. म घ र, म घ र असते का?
नाही.
नाही.
मगर. मगर.
मगर असते पण मखर असते का? नाही. म्हणून पर्याय क्रमांक दोन सुद्धा होऊ शकत नाही. आता पर्याय क्रमांक तीनचा विचार करायचा आणि लवकर लवकर करून बघायचा. आरती काल तुला हे सांगत होते. आता बघा हे क इथं घालायचं, मकर, मकर असते.
मकर. मखर असते.
जे वर आपण महालक्ष्मीला टाकतो त्याला मकर म्हणतात, मकर. हा मखर, मखर असते का?
मखर.
नाही. म ग र, मगर असते. आता खालच्या सुद्धा पर्यायाचा विचार करायचा. म सु र, मसूर, बघा बरोबर आहे.
मयूर.
मयर नाही. म म न र आहे नाही. मग आपल्याला पुन्हा याचा विचार करायचा आहे. पर्याय क्रमांक तीनचा बघा, टाका इथं म क र, मकर असते, म ख र असते आणि म ग र असते.
क. म मगर. मसूर असते.
आलं लक्षात? पर्याय क्रमांक तीन.
तीन.
आलं लक्षात सर्वांच्या? बर, आता पुढे बघा आणखीन एक कोडं बघू. समजलं का हे कोडं तुम्हाला सर्वांना? समजलं? ओके. दुसरे शब्द कोडे बघू.
बघा इथं दिलंय रू, रू आणि रू,
न न
न न न, बाणाचा न. आणि इथं तुम्हाला पर्याय दिलेले आहेत धूप
पाच
धूप चो. पर्याय टाकून बघायचा आहे.
दुसरा
त अ अ ब.
त त
तिसरा म ज म ज त. कोण म्हणते टीचर टीचर? क का टी, क का. आता बघा या ठिकाणी एक एक अक्षर इथं घालून हा उभा शब्द अर्थपूर्ण होतो का हे आपल्याला पाहायचं आहे. बघा ऋण, ऋण शब्द बरोबर आहे पण नळाचा न पाहिजे, बाणाचा होतो का? नाही. परुण, परुण असते का? नाही. चोरून, चोरून असते पण नळाचा न हवा आहे, इथं नळाचा आहे का? नाही. मग याचा विचार करायचा नाही. लक्षात आलं? दोन नंबरचं बघा, बरोबर असलं तरी खालचे बघायचं, सवय लावा. लक्षात आलं? बघा त इथं टाका, काय झालं? तरुण. अ इथं टाका अरुण. ब इथं टाका वरुण. बरोबर आहे? नाही. नंतर बघा मरून, जरून आणि तरुण. जरून असते का? नाही. आता चार नंबरचा पर्याय टाकून बघा, करून, कारून आणि कोणतं बरोबर आहे?
करून फिरून.
हा सांग कृष्णा. हा दोन नंबरचं कस काय बरोबर आहे सांग.
तरुण असते, अरुण असते, वरू वरून असते.
बरोबर. पर्याय क्रमांक दोन.
दोन.
समजलं? काय येईल इथं मग? तरुण,
तरुण, वरुण,
अरुण, वरुण. वरुण आहे का वरुण आहे?
वरुण.
वरुण.
वरून, वय वरून.
वय सांगू लागलो.
बघा, तर हे बरोबर आहे. समजलं? बर, नेक्स्ट पुढचं घ्यायचं कोण? हा, पुढचं बघा. काय? न म आणि इथं आहे व, खाली आहे न न. आता इथं नळाचा न आहे सगळीकडे. हा, आणि मला लिहायचं आहे ल म रू, ल म रू, का क स टी ह टी ह प आणि य न च, य न च. हा, सांगा मला इकडं एका मिनिटात, फक्त एका मिनिटात. हा, लवकर. न ज न असते नाही, म म न असते, वरून असते. क नंबरचं बघा, न का न असते का? म ज न असते का? नाही. हे बघा, न जी न असते का? म ह न असते का? नाही. मग पर्याय क्रमांक चार टाकून बघा, न य न
बराबर.
म न न मनन असते आणि वचन म्हणजे पर्याय क्रमांक चार. लक्षात आलं हे?
ओ.
मनन. मनन म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचं काय करतो, आठवून पुन्हा त्याला आपल्या मनामध्ये आणतो, त्याला म्हणायचं मनन. आणि ती झालेली घटना पुन्हा पुन्हा आठवणे, त्याला म्हणायचं चिंतन. लक्षात आलं? समजलं सर्वांना? आवडलं? Okay, thank you.